नमस्कार प्रितेश शेठ.
हो नमस्कार दादा, नमस्कार. नमस्कार नमस्कार.
काय कसं काय बाजार आज?
बाजार आज अं, थोडं पावसाचं वातावरण, बाजार थोडा नरम गरमच.
बर, काय फेटे बिटे आज लयच गुलाल बिलाल खेळलेत.
हा. आज असा विषय आहे की आज आपल्याकडे एक अं, बारा तेरा म्हशी विक्रीला होत्या आणि आपले खेड तालुक्यातील बबन भाऊ बच्चे आणि त्यांचे सगळे बच्चे कंपनीचे आणि त्यांचे जावई आहेत, हे सगळे आपल्याकडे म्हशी खरेदीसाठी आले होते.
बर बर,
तर त्यांना म्हशी घ्यायच्या होत्या, त्यांचा माझ्यासोबत कॉन्टॅक्ट झाला होता. ते म्हणले मी गुरुवारी येतो. ते गुरुवारी आले होते आणि गुरुवारी आल्यानंतर ते तिथं शिवणी शिंगणापूरला त्यांची आपण राहण्याची बिण्याची व्यवस्था केली. त्यानंतर ते इथे येऊन त्यांनी या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत. दाखवा म्हशी.
किती म्हशी खरेदी केल्यात?
म्हशी पाच खरेदी केलेल्या आहेत. एक वेलेली आहे आणि चार गाभण आहे. म्हशी साईड दाखवा, पाच कास पुढे या दादा इकडे म्हशी दाखवा.
किती किती लिटरच्या आहेत?
हे सर्व म्हशी आता बारा लिटर प्लसच आहे, एक पण आतमध्ये देणार नाही. बारा लिटर प्लस. ही म्हैस पण दाखव, ही वेलेली म्हैस लांबूनच दाखव. तर असे सर्व म्हशी जी आपण त्यांना खरेदी करून दिलेली, आपल्या जवळच्या दोन म्हशी आहेत यातल्या, आपल्या दावणीवरच्या दोन म्हशी पसंत करून त्यांना दोन दिल्या आणि तीन आपण बाजारामध्ये त्यांना खरेदी करून दिलेले आहे. म्हशी एकदम चांगल्या क्वालिटीची. आता गाडी वगैरे केलेली आहे, गाडीत माल भरायचा फक्त, आता एवढी प्रोसेस राहिलेली आहे.
पावत्या वगैरे केल्या का?
पावत्या वगैरे पण केलेल्या आहेत, काही कुठल्या प्रकारची अडचण नाही. घ्या त्यांचा परिचय घ्या.
तुम्ही कुठले?
खेड तालुका, हेदरूज गाव.
कोणतं गाव?
इद्रुस इद्रुस
हेदरूज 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 हा.
इद्रुस. तुम्ही आता हे पशुधन डेअरी फार्मवर प्रितेश शेटकडं नेमकं कशा ओळख झाली तुमची, कशाने आहे?
खे- खेड खेड तालुका. कशी ओळख झाली सांगा.
आमची ओळख झाली युट्यूबवर.
यूट्यूबवरून.
हा.
बर, तुम्हाला त्यांचा आता तुम्ही बाजारात आले, काल आले तुम्ही, त्यांच्यापाशी राहिले, सगळ्या गोष्टी तुम्हाला बाजारात खरेदी वगैरे करून दिली, तुम्हाला त्यांचा व्यापार कसा वाटला?
हा हा दिली ना. चांगला वाटला.
मग
काही अडचण
काय नाही, काय नाही.
तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण आली का?
आतापर्यंत काही अडचण येऊन दिलेली नाही.
हे
नाही ना?
हा,
सांगते ना मामा, कधी आलते तुम्ही सांगा मामा सगळं इन डिटेल.
आम्ही काल अ, रात्री अ, देवासपाशी आलो आणि सकाळी बाजारात आलो.
बर,
त्यांनी आम्हाला बाजारात आणलं, म्हशींचा बाजार फिरून दाखवला. त्याच्यानंतर त्यांनी दोन तीन म्हशी आम्हाला दुसरीकडून घेऊन दिल्या, त्यांच्या दोन दिल्या, अशा पाच म्हशी आम्ही खरेदी केल्या.
जोर जबरदस्तीचं काही काम वाटलं का?
नाही, तसं काही नाही. आम्ही आमच्या सो इच्छेने, त्यांनी आमच्या प्रेमाने व्यवहार झाला, आम्ही प्रेमाने घेतल्या.
प्रितेश शेठचं तुम्हाला काम कसं वाटलं?
हा, अगदी अगदी एक एकच नंबर.
त्यांना आपण त्यांच्या सोयीच्छेने म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत.
हा, असं.
त्यांना कुठल्या प्रकारची जोर जबरदस्ती इथं काही नाहीये.
हा, असं ते.
आले ते ते आता या म्हशी सगळ्या आपण एक लाख नऊ हजाराच्या भावाने पट्टीने या म्हशी दिलेल्या आहेत.
दिलेले आहेत.
म्हशी एकदम बारा लिटरचं, आता ही म्हशी चौदा लिटर दूध देईल. म्हशीची क्वालिटी बघा ना, एकदम सुपर क्वालिटी अशा म्हशी त्यांना आपण दिलेल्या आहेत. आणि जर अशाच जर म्हशी खरेदी करायच्या आहेत ना, दुसऱ्या आमच्याकडे येणाऱ्या शेतकऱ्यांना सांगा काय
तुमच्याकडे तुमच्याकडे येणार ते तुमच्या.
हा, सांगू ना,
हो
वाटतंय, सांगा ना, सांगा ना.
लय वेळा सांगू.
हो शेठ, तुमच्याकडे येईल बरं होऊन ते.
खरे खरेदी करण्याकरता यायचं असेल तर यांच्याशी जरूर संपर्क साधा.
येते ना, येते.
अगदी ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन करून, अं, तिथे काय लुटमार नाही, काय नाही, काय नाही, अगदी सरळ सरळ मनाने व्यवहार करून देतात.
तर असं जर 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 अशाच म्हशी खरेदी करायच्या असतील तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या व्हिडिओवरती पण आपल्याला संपर्क नंबर दिला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण खरेदीसाठी येऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.